Karkamb तालुका पंढरपूर येथील रोजा गल्लीत एका ठिकाणी पंढरपूर पोलीस पथकाने अचानक धाड टाकून सुमारे 5.5 लाखांचा मुद्देमाल जप्त केला असून 14 आरोपींना ताब्यात घेण्यात आली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर रोजी 5 वाजण्याच्या सुमारास पंढरपूर पोलिसांना खबऱ्यामार्फत माहिती मिळाल्यानंतर करकंब येथील एका खोलीत जुगार खेळणाऱ्यावर धाड टाकण्यात आली. यावेळी करण्यात आलेल्या कारवाईत 14 आरोपींकडून 41,430 रुपये रोख रक्कम, 7 दुचाकी वाहने, 14 मोबाईल मिळून सुमारे 5,51,430 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईवेळी विजय बाबूराव वंजारी यांच्या घराची झडती घेतली असता घरामध्ये अवैध विक्री होणारा दारूसाठा सापडला. यामध्ये दारूचे 6 बॉक्स 12 बाटल्या किंमत 23,616 रुपये, सखू संत्रा 5 बॉक्स 12 बाटल्या किंमत 19,776 रुपये, सिकरी संत्रा 7 बॉक्स 24 बाटल्या किंमत 28,800 रुपये असा एकूण 72,192 रुपये किमतीचा दारूसाठा जप्त करण्यात आल्याचे पंढरपूरचे सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांनी सांगितले. रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याचे काम चालू होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an